आदरणीय दादांना माझ्यातर्फे, आपल्या सर्वांतर्फे मनापासून खूप खूप शुभेच्छा. आज मुंडे कुटुंबियाला न्याय देण्यासाठी आपण सर्वजण दादांच्या आदेशावर इथं जमलेलो आहोत. दादा, आपल्यावरती आम्हाला सर्वांना अभिमान आहे. मराठा समाजासाठी आपण रस्त्यावरती उतरतात, जीवाची काळजी न करता अहोरात्र उपवास करतात. पण आज आम्हाला अभिमान ह्याचा वाटतोय दादा की एक ओबीसी कुटुंबासाठी आपण आज रस्त्यावरती त्यांना न्याय देण्यासाठी उतरले. दादा, मसाजोगच्या प्रकरणामध्ये आपण जर रस्त्यावरती उतरले नसते तर त्या दिवशी गुन्हा दाखल झाला नसता. आणि आपल्या सूचनेवरून जे आपण आंदोलन केलं, फक्त Bheed Jilha नाही तर महाराष्ट्रात ही सर्व जनता ही रस्त्यावरती उतरली. एकमेव उदाहरण असे दादा, सर्व अठरा पगड जातीचं मन सुद्धा दादा आपण जिंकलेलं आहे. मसाजोगच्या प्रकरणामध्ये दादा मी बोललो होतो की हे काही जातीपातीचं भांडण नाहीये, हे विचाराचा लढा आहे. न्याय देण्यासाठी आपण रस्त्यावरती उतरलोय. आणि जो व्यक्ती आहे हा वाल्मिक कराड, ह्यांनी या जातीमध्ये दोन जातीमध्ये जे भांडणं लावले त्याला ठीक करण्यासाठी आपण सर्वजण नेहमीच रस्त्यावरती उतरतो. एकीकडं खरा प्रसंग झाल्यानंतर आंदोलन करावं लागतं दादा, आपल्याला रस्त्यावर उतरावं लागतं, लोकांना रस्त्यावर उतरावं लागतं. हे पहिलं आंदोलन असं बघतो की त्याच्यामध्ये राजकारण नाही दादा, फक्त म्हणजे मी तर विरोधी पक्षातला आमदार आहे, पण प्रकाश दादा असतील, धसांना असतील किंवा भाजपचे अनेक आमदार असतील, या विषयामध्ये सभागृहामध्ये पहिल्यांदाच बोलताना दिसलं. वारंवार आपण सर्वांची भाषणं मी ऐकत होतो, युवराजी तुमचं ऐकत होतो, जी मनात तळमळ आहे. मी जे आधी जे सांगितलं की एखादी घटना खरी होऊन सुद्धा आंदोलन करावं लागतं. मुंडे कुटुंबियावरती दोन दोन वर्ष झाले तरी गुन्हे दाखल होत नाही, तपास होत नाही, आणि एकीकडे लगेचच कुणावरती खोटा गुन्हा दाखल होतो. मसाजोगच्या प्रकरणामध्ये दादा मी संतोष अण्णा देशमुख यांच्या कुटुंबियासोबत रामकृष्ण बांगरांचा एक विषय मांडला होता, आपण सर्वांनी त्याला साथ दिली आणि त्या कुटुंबावरती दोन खोटे तीनशे सात झाले होते, एक ॲट्रॉसिटी झाली होती आई वडिलांपासून, पण आपण सर्वांनी आंदोलन केलं म्हणून आज त्यांना सुद्धा ही रिलीफ भेटली. आणि आज फक्त एवढेच प्रकरण परळीमध्ये नाहीये. आम्ही सुद्धा त्यांच्या कुटुंबाला भेटायसाठी सुप्रियाताई, रोहितदादा आम्ही गेलो होतो. दादा ते बोलताना एक गोष्ट तिथं असं बोलले आणि ते मनाला खूप लागलं की त्यांना जेव्हा न्याय भेटत नव्हता त्यांनी मनातून कळकळून त्यांनी सांगितलं की माझ्या मुलाने शपथ खाल्ली चितेवरती की जोपर्यंत मी मोठा झाल्यानंतर जोपर्यंत मी माझ्या वडिलांच्या मारेकऱ्यांना मारणार नाही तोपर्यंत शांत बसणार नाही. हा मुद्दा. त्याच्यामध्ये मुख्य गोष्ट अशी आहे दादा की हे जे परळी पॅटर्न आहे सुडाचं राजकारण म्हणजे संदीप दिघोळेपासून किशोर फडपर्यंत आणि झाल्यानंतर मोकाट गुन्हेगार सुटतात आणि एखादा गुन्हा झाल्यानंतर सुद्धा सर त्याला आंदोलन करण्यासाठी आपल्याला रस्त्यावर उतरावं लागतं. पण दादा निश्चितपणे आज विश्वास आहे की आपण या सरकारला बोलल्यानंतर खऱ्या अर्थाने जर बघितलं, मी मागे बोललो होतो की हे जे प्रशासन खाली आहे, ज्या काही बदली वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या झाल्या ते त्यांच्या पद्धतीने तत्परतेचं काम करतात, पण जे वाल्मिक कराडच्या माध्यमातून जे अधिकारी बीड जिल्ह्यामध्ये आणले दादा ते अजून तशाच्या तसेच आहेत. जर बिंदू नावाचा विषय प्रकाश दादा आम्ही आणि दसांनी अजितदादांकडे बैठक ह्या संदर्भातली घेतली होती. बिंदू नावाचा विषय जर केला दादा तर ही खालची जी आव्हान जे वरती सरकारकडे जातात हे पूर्णपणे जी खरी परिस्थिती आहे, जेव्हा लोक आंदोलनासाठी उतरतात आपण डरकाळी फोडतात दादा, मग त्या खऱ्या अर्थाने खरा आवाज वरती जातो. आणि भविष्यामध्ये दादा या कुटुंबाला आज खऱ्या अर्थाने आपण रस्त्यावर उतरल्यापासून आणि आपण सर्वजण उतरल्यापासून आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे की या कुटुंबाला नक्कीच न्याय भेटेल. आणि दादा अजून एक गोष्ट मला या कार्यक्रमाच्या निमित्त सांगली की खोटे गुन्हे जे दाखल होतात, जे मी मागं म्हणलो तर रामकृष्ण बांगरचा दादा या सर्व विषयावरती जे परळी पॅटर्नचा विषय म्हणतो ते प्रत्येक मतदारसंघामध्ये घुसतोय. माझे एक निकटवर्ती वरती म्हणजे विजय पवार सर वरती एक गुन्हा दाखल झाला. त्याला सगळ्यात आधी आमदार म्हणून मी विधानसभेच्या बाहेर तिथं सांगितले ह्याच्यावरती एस I T दाखल करा. जर पीडित खरंच त्रास झालाय, त्यांचं खरंच तिथं आहे तर पूर्णपणे तपास करा. दादा एस पीला मी रोज बोलत होतो आणि या विषयामध्ये बोलत असताना की जर त्याच्यामध्ये निघाला खरं तर तुमच्या पद्धतीने तिथं कारवाई करा. दादा माझी विनंती, आपला खूप मोठा आवाज आहे, आपण एकदा आवाज केल्यानंतर महाराष्ट्र पेटून उठतो दादा.
या विषयामध्ये सुद्धा दादा पवार सरच्या कोचिंग क्लासेस आणि स्कूलमध्ये चारशे कॅमेरे आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग दादा. जे काही स्टेटमेंट आले त्याच्यामध्ये असं सांगितलं की पंधरा दिवसानंतर ते डिलीट होतं, पण फॉरेन्सिक लॅब भारतात दोन आहेत आणि त्या फॉरेन्सिक लॅबमध्ये जेव्हापासून आपण कॅमेरे लावतो तेव्हापासून तर तीन चार वर्षाचा रेकॉर्ड त्याच्यामध्ये निघतं. दादा, जर ह्याच्यामध्ये आमच्यावरती जे आरोप केले आम्ही जर दोषी असलो तर आम्हाला सुद्धा तुम्ही आत टाका, पण हे जे खोटे गुन्हे होतात आणि जे खरे होणे गुन्हे होतात त्याच्यावरती आपण सर्व जर ताकदीने या कुटुंबासोबत राहू, एवढाच या ठिकाणी सांगतो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो.